स्टार कीर्तिमुख, मंदिरशिल्पातील एक अद्वितीय प्रतीक, शैव परंपरेतील स्थान. स्टार प्रस्तावना. भारतीय मंदिरशिल्प ही केवळ वास्तुशास्त्रीय अभिव्यक्ती नसून ती एक आध्यात्मिक विज्ञानशाखा आहे. प्रत्येक कोरीव मूर्ती, प्रत्येक अलंकार त्याचा अर्थ व हेतू असतो. त्यातलेच एक महत्त्वाचे व विलक्षण शिल्प म्हणजे कीर्तिमुख. विशेषतः शैव मंदिरांमध्ये प्रवेशद्वाराच्या वेलांटीवर किंवा शिखरावर कोरलेले दिसणारे हे राक्षसी रूप कीर्तिमुख सौंदर्य, रक्षण आणि आध्यात्मिक प्रतीकत्व यांचे अद्वितीय उदाहरण आहे. कीर्तिमुख म्हणजे काय? स्टार कीर्तिमुख (सिंहवदन किंवा मुखमंडल) हे एक विशाल, भीषण मुख असते, डोळे मोठे, दाढा व नखांनी सजलेले, परंतु शरीर नाही. हे भक्षक रूप असले तरी त्याचा उद्देश मंदिराची सुरक्षा आणि आध्यात्मिक तपश्चर्येचे संरक्षण असतो. पुराणकथा. स्टार शंकराची कृपा आणि कीर्तिमुखाचा जन्म. स्टार शिवपुराणामध्ये यासंबंधी एक सुंदर कथा आहे. राजा जलंधर याच्या सेवक राक्षसाने एकदा भगवान शंकरांना आव्हान दिले. त्या राक्षसाचा अभिमान मोडण्यासाठी शंकरांनी आपले क्रोधातून एक तेजस्वी राक्षसी मुख निर्माण केले, इतके भयावह की त्याने त्या राक्षसाला खाऊन टाकले. परंतु क्रोधशांतीसाठी शिवाने त्या मुखाला स्वतःला खाण्याची आज्ञा केली. त्या मुखाने अंशतः स्वतःचं भक्षण करण्यास सुरुवात केली. शिव त्याच्या भक्तिभावाने प्रसन्न झाले आणि म्हणाले, स्टार, तू आता माझ्या मंदिरांचा रक्षक राहशील. प्रत्येक देवालयाच्या प्रवेशावर तुझं स्थान असेल. तू कीर्तिमुख म्हणून ओळखला जाशील. स्टार स्टार कीर्तिमुखाचे प्रतिकात्मक अर्थ. 1. अहंकारविनाशक रूप. शिवाचे क्रोधरूप हे अहंकाराचा नाश करणारे. कीर्तिमुख हे त्या अंतर्गत शक्तीचे प्रतीक. 2. शुभलक्षण. शत्रूंना भय वाटावे, अशुभ शक्ती मंदिरात प्रवेश करू नये म्हणून याचे स्थान प्रवेशद्वारी. 3. शिवमायेमधील निग्रह. शरीरशून्य असूनही केवळ मुख म्हणजे अहंकारशून्य जागरूकता. 4. बाह्यातून भीषण, अंतरात्म्याने पावन हे शिवतत्वाचे गूढ रूप. स्टार शिल्पशास्त्रानुसार स्थान. कीर्तिमुख बहुधा मंदिराच्या दरवाज्यावर, गुहाद्वार, ललाटभागात, तोरणावर किंवा गाभाऱ्याच्या मुख्य वेलांटीवर कोरलेले असते. विशेषतः काळभैरव, नटराज किंवा अर्धनारीश्वर मूर्तीच्या अलंकरणात त्याचे अस्तित्व अनिवार्य मानले जाते. स्टार श्रीक्षेत्र, महाराष्ट्रातील उदाहरणे. स्टार त्र्यंबकेश्वर, नाशिक, गुहाद्वारावर कीर्तिमुखाचा समृद्ध कोरीव दगडशिल्प. स्टार भीमाशंकर मंदिर, प्रवेशद्वाराच्या कमानीवर कोरलेला मुखमंडल. स्टार पाटण येथील मल्लिकार्जुन मंदिर, कीर्तिमुखाच्या विविध मूर्तिभेदांचे दर्शन होते. स्टार नीरा नरसिंहपूर व आसपासच्या गावांतील शैव मंदिरांमध्येही याचे अनेक स्थानिक प्रकार पाहायला मिळतात. स्टार निष्कर्ष. स्टार कीर्तिमुख हे केवळ एक राक्षसी रूप नाही, ते एक उंच आध्यात्मिक प्रतीक आहे, जे अहंकाराचा त्याग, भक्तिभावाची अभिव्यक्ती आणि शिवतत्वाच्या पराभवशून्य सामर्थ्याचे दर्शन घडवते. मंदिरात प्रवेश करताना जर का भक्ताने प्रथम कीर्तिमुखाकडे पाहून आपल्या अंतःकरणातील अहंकार बाजूला ठेवला, तरच त्याला गाभाऱ्यातील शिवतत्वाची अनुभूती.